नुकतीच भारत जोडो यात्रा कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत खासदार राहुल गांधी यांच्या नेतृत्वामध्ये काढण्यात आली होती. या यात्रेच्या दरम्यान देशातील सर्वसामान्य गरीब, दिव्यांग व शेतकरी आदींनी राहुल गांधींसमोर आपल्या व्यथा व अडचणी मांडल्या. देशामध्ये अराजकता पसरलेली असून भाजपा सरकार धर्मनिरपेक्षतेला तडा पोचवीत आहे, याची खूप खोलवर दखल घेत पुढच्या ग्रामीण भागात त्याचा अतिशय दूरगामी परिणाम होताना दिसत आहे. या यात्रेला अनुसरून हात से हात जोडो अभियानातील संदेश घराघरापर्यंत पोचवावा असे आवाहन अचलपूर तालुका काँग्रेस अध्यक्ष नामदेव तनपुरे यांनी हात से हात जोडो अभियानाच्या बैठकीवेळी उपस्थितांना संबोधित करताना केलं. नुकत्याच पार पडलेल्या पदवीधर निवडणुकीमध्ये आलेला जो कल आहे तो निश्चितपणे अचलपूर तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांचा जोश वाढविणारा आहे, हे सद्य परिस्थितीमध्ये जाणवत आहे. जनविरोधी केंद्रातील मोदी सरकारच्या विरोधामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी जागृत होऊन हात से हात जोडो अभियानाच्या माध्यमातून काँग्रेसची विचारधारा, काँग्रेसच्या योजना प्रत्येक घराघरात पोहोचविण्याकरिता गाव निरीक्षकांनी तसेच कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे तालुका निरीक्षक प्रकाश काळपांडे यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं. यावेळी अचलपूर शहर अध्यक्ष श्रीकांत झोडपे, राजेश काळे, प्रमोद कांबळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या बैठकीला अजीज खा, अमोल बोरेकर, माजी पंचायत समिती सदस्य सुनील तायडे, अमोल चिमोटे, नरेंद्र हगवणे, संजय शेटे, अशोक दाने, अनिश दर्याबादी, विजय बेलसरे, धनराज घोम, गणेश बेलसरे, शैलेश म्हाला, मोहम्मद सदूर, धम्मानंद देवडेकर, सुरेंद्र वानखडे, मतीन खान, इक्बाल पटेल, प्रवीण हुड, मोहम्मद शकील, जयराज घोरे, कैलास कडू, योगेश दुबे, राम गोरले, सचिंद्र बेलसरे, आबा कळसकर, सचिन काळे, विजय शिरशुद्धे, विजय मोरे, शेख इम्रान, सचिन पातोंड, मुकेश केदार यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन काँग्रेस अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष राहुल गाठे यांनी तर आभार परतवाडा शहर कार्याध्यक्ष सागर व्यास यांनी मानले. या कार्यक्रमाला तालुक्यातील ग्रामीण व शहरातील काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबूसह रुपेश वाजपेयी, परतवाडा.